येणारी विसर्जन मिरवणूक ही शांततेमध्ये पार पाडेल यासाठी सर्वांनी सहकार्य करायचे आहे.
देगलूर शहरामध्ये गणेश विसर्जन व ईद ए मिलाद या निमित्त आज देगलूर शहरामध्ये देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आज देगलूर शहरात फ्लॅग मार्च काढण्यात आला होता. आणि आपण पाहू शकता की देगलूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मारुती मुंडे साहेब आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सर, आज ईद ए मिलाद व गणेशोत्सव निमित्त आपण काय देगलूर पोलीस स्टेशन काय बंदोबस्त दिला आहे?
गणेश विसर्जन मिरवणूक तसेच आगामी काळातील सण उत्सव तसेच ईद ए मिलादच्या अनुषंगाने प्रॉपर देगलूर शहरात व ग्रामीण भागामध्ये पोलीस स्टेशन देगलूरतर्फे जाहीर आवाहन व संदेश जावा यासाठी आम्ही आमच्याकडे उपलब्ध असलेले SRPF force, RCP platoon, QRT, striking force, police force तसेच होमगार्ड याच्या वतीने शहरातील मुख्य मार्गाने गणपती विसर्जनाच्या मार्गाने तसेच मार्केट एरियामध्ये पोलिसांचे शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे आणि संपूर्ण फौजफाटा हा हत्यारांशी सज्ज आहे.
देगलूरच्या नागरिकांनी गणेश विसर्जनच्या पदाधिकाऱ्यांना काय उद्देश सांगाल सर?
प्रॉपर देगलूर शहरातील व तालुक्यातील गणेश मंडळाचे जे पदाधिकारी आणि गणेश भक्त यांना आवाहन करण्यात येते आहे, येणारी हे जे काही गणेश विसर्जनाची मिरवणूक आहे ही शांततेच्या मार्गाने पार पडले पाहिजे. कोणतेही विघ्नमध्ये येता कामा नये. जर कोणी विघ्न टाळण्याचा प्रयत्न करत असेल त्यासाठी आम्ही पोलीस प्रशासन सज्ज आहोत आणि व्यवस्थित आणि शांततेच्या मार्गाने गणेश विसर्जन होईल यासाठी आम्ही सज्ज आहोत.
जसं की पाहू शकता की देगलूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आज वरिष्ठ कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक मारुती मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज पोलिसांचा फौजफाटा देगलूर शहरात मोठ्या प्रमाणात आज फ्लॅग मार्च काढण्यात आला होता. देगलूर शहरावर मी सय्यद न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर, नांदेड.
येणारी विसर्जन मिरवणूक ही शांततेमध्ये पार पाडेल यासाठी सर्वांनी सहकार्य करायचे आहे.
तसेच RCB platoon व पोलीस स्टेशनचे एकूण 300 ते 400 कर्मचारी आपल्या सेवेसाठी सज्ज आहेत. तसेच पोलीस स्टेशन देगलूर तर्फे शहरामधील भटक्या लोकांना हद्दपार करण्यात आलेला आहे. जे समाजकंटक आहेत व शांततेचा भंग करणारे लोक आहेत, त्यांना हद्दपारीच्या नोटीस दिलेल्या आहेत. ज्यांना हद्दपार केलेला आहे, त्यांनी देगलूर शहरामध्ये 4 दिवसासाठी थांबायचं नाही. जर त्यांनी शहरामध्ये थांबले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
आज नक्की येतं 100% टेन्शन घेऊ नका. हमारे साहब तो पुराने छे सबसे.
करण्यात येते.
कैसा अटॅच करतो.